सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. जिओग्राफीमध्ये काही कॉन्सेप्ट आहेत, त्यातला हा बरेच वेळा सरमिसळ केली आहे दोन्ही शब्दाची, ती होऊ नये म्हणून मी हा टॉपिक घेतलेला आहे. नदी प्रणाली आणि नदी रचना, drainage system and drainage pattern, हा दोन्ही वेगवेगळे आहेत, नदीशीच रिलेटेड आहेत पण दोन्ही वेगवेगळे आहेत. त्या काय आहेत रे बाबा, दोघं एकच आहेत की वेगवेगळे आहेत आणि काय एकमेकांशी संबंध आहे त्या असं आपण समजून घ्या, कारण कॉन्सेप्ट खूपच महत्वाचे. मी वारंवार स्पर्धकांना सांगतो, कॉन्सेप्ट खूपच महत्वाचे. कॉन्सेप्ट क्लिअर करा आणि रट्टा मारा, पास नाही झाले तर मला विचारा, खरंच सांगतो है ना, अनुभव अंती पुन्हा प्रिलिम कधीच फेल होऊ शकणार नाही जर तुमचे कॉन्सेप्ट पक्के असतील आणि रट्टा मारला असेल तर, है ना. तर समजून घ्यायचं, कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी करायची आणि फॅक्ट्स घोकून घ्यायचे. चला बघूया नदी, नदी किंवा जल निस्सारण, रिव्हर ऑर ड्रेनेज कशाला म्हणतात? तर मोठ्या भूप्रदेशातून एका दिशेकडून दुसरीकडे वाहत जाणारा नैसर्गिक रुंद थंड प्रवाह. लक्षात घ्या बरं नदीची व्याख्या है ना, मोठ्या है ना, मोठ्या भूप्रदेशातून, एक विस्तृत भूप्रदेशातून, नाही तर नाली होऊन जाईल छोट्याशा भूप्रदेशातून. ओके, एका दिशेकडून दुसरीकडे, नाही तर इथल्या इथंच पाणी फिरत बसलं असेल तर एक दिशेकडून दुसरीकडे वाहत जाणारा, म्हणजे प्रवाहित असला पाहिजे, वाहत जाणारा, साचून असेल तर त्याला नदी म्हणता येणार नाही. ओके, वाहत जाणारा नैसर्गिक असला पाहिजे, नाही तर मॅनमेड कालवा, कालव्याला नदी म्हणून टाकू, है ना, कॅनल आणि हे वेगवेगळं झालं है ना. नैसर्गिक रुंद असला पाहिजे, खूप मोठा नाही ना तर महासागर होऊन जाईल. थंड प्रवाह असला पाहिजे, पाणी थंड असलं पाहिजे, है ना, हॉट वॉटर नाही, हॉट वॉटर स्प्रिंग होऊन जाईल. लक्षात आलं? म्हणजे natural narrow cold water current, natural narrow cold water. Narrow म्हणजे नदीचं पात्र मोठं राहू शकतं, नॅरो म्हणजे नाली नाही, बरोबर आहे, पण विस्तृत प्रदेश नाही घेतला तर नाली होऊन जाईल. <laughs> लक्षात घ्या. Flowing from one direction to the another direction. तुम्ही बघितलं असेल रिव्हर अशीच जाते है ना, इकडून अशी सुरू होते ना इकडे जाते, <coughs> तशी घुमतही जाईन, अशी जाईन तरी अशीच जाते, अशी अशी घुमत जाईन, अशी इकडे गेली तरी इकडे गेली तरी इकडेच जाते.
बरोबर आहे. डायरेक्शन वेगवेगळं आहे ना, ओरिजिन आणि इकडचं नदीच्या मुखाकडं, बरोबर आहे, ठीक आहे. दुसरं, सुस्पष्ट वाहिन्यांमधून प्रवाहित पाणी, खूप महत्वाचं आहे. सुस्पष्ट वाहिन्या, flow of water through well defined channels, clear channels पाहिजे. नाही तर पाऊस पडला म्हणून नाली तयार झाली आणि पाऊस गेला म्हणून गायब, तसं नाही. क्लिअर चॅनल पाहिजे. क्लिअर चॅनल म्हणला तरी असा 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 गुली तयार झाली, रील्स तयार, हा डिफाईन्ड झालं पाहिजे, क्लिअर दिसलं पाहिजे, सुस्पष्ट दिसलं पाहिजे, परमनंट लेवलवर डेव्हलप झालं पाहिजे लॉंग टर्म मध्ये, लॉंग टर्म मध्ये. क्लिअर? ओके, ठीक आहे. नदी क्लिअर झाला. आता नदीची व्याख्या क्लिअर झाल्यानंतर आपल्याला बघायचं आहे की एक्झॅक्टली याची प्रणाली कशी असते, सिस्टीम, नदीची प्रणाली, river system. <coughs> मग river system आहे तर ती काय, ती पहिल्यांदा समजून घेऊया. बघा, नदी जी आहे अशी कुठून तरी उगम पावते, उगम पावते, ओरिजिन असते. मग ती हळूहळू हळूहळू है ना जायला लागते आणि जाऊन कुठे मिळते? समुद्राला मिळते. मिळते, समुद्र आहे, समुद्र म्हणा, मोठं तळ म्हणा, किंवा एक नदी दुसऱ्या नदीला जाऊन मिळते म्हणा, कुठेतरी मिळते. लक्षात घ्या, तिचा सुरुवात आहे आणि तिचा अंत आहे. अंत म्हणजे शेवट आहे, म्हणजे ओरिजिन आहे आणि त्याचं मुख आहे, माउथ आहे. ह्या गोष्टी ज्या असेल ती नदी, तर ती हळूहळू विकसित होते. विकसित कशी होते? जो टेरेन आहे, लिथॉलॉजी आहे, तिथल्या कंडिशन्स आहेत वेगवेगळ्या, है ना, वातावरणीय परिणाम होऊ शकतो त्याचा, पाऊस किती पडतं बा, उतार किती आहे, खडकाचा प्रकार कसा आहे, है ना, आपल्याला दिसतं. जिओलॉजिकल टाइम पिरियड किती कालावधी लागलेला आहे, स्वरूप काय, nature and structure of rock, topography कसा आहे, उतार आहे की मंद उतार आहे, तीव्र उतार आहे, कसा आहे, है ना, नेचर ऑफ स्लोप, प्रवाहित पाण्याचे प्रमाण, खूप पाऊस आहे का, पेरिनियल आहे का, म्हणजे 12 महिने पाऊस पडते का, की बा पावसाळ्यातच पाऊस पडते आणि मग मिळत नाही, पाणीच गायब होते, कसं आहे, किती आहे, पाण्याचा फ्लो कसा आहे, क्वांटिटी किती आहे, हा सर्वांचा परिणाम म्हणजे नदी प्रणाली विकसित होणे. तर नदी प्रणाली म्हणजे काय आहे, तर कालानुरूप प्रवाहाची उत्पत्ती आणि विकास. What is a river system or drainage system? Drainage system or river system is nothing but the origin and development of streams through the time. नदीचा विकास त्याच्या उगमापासून शेवटपर्यंत कसा होतो, या संपूर्ण स्ट्रक्चरला, या संपूर्ण संरचनेला आपण काय म्हणतो? स्वरूप. काय म्हणतो या संपूर्ण संरचनेला आपण? स्वरूप किंवा प्रणाली, सिस्टीम म्हणतो. मग याच्यामध्ये तिचा उगम, त्याचं मुख, डेव्हलपमेंट, मेंढर कसे घेतले, काय घेतले ते, सोबतच त्याच्या उपनद्या त्या आल्या कशा, कुठून जुळल्या, कशा प्रकारे, ते सर्व म्हणजे आपल्याला काय म्हणू? नदी प्रणाली. प्रवाहित बघा दुसरा network of water channel, network of water channel म्हणजे संपूर्ण एक मुख्य नदी आणि त्याच्या उपनद्या मिळून एक सिस्टीम जी तयार झाली त्याला आपण म्हणतो river system. दिसतंय हे मुख्य नदी आणि त्याच्या उपनद्या आहेत. क्लिअर? प्रणाली म्हणजे लक्षात आलं? It is nothing but the total network of a river. It is nothing but the total network of river, how it is originated and how it is developed, at what level, काय कंडिशन आहे, ते म्हणजे प्रणाली. आता ही प्रणाली जेव्हा विकसित होते तेव्हा असं वरून पाहिलं, एरियल व्ह्यू वरून पाहिलं तर आपल्याला पॅटर्न दिसून येतात. आपल्याला काय दिसते? पॅटर्न, वेगवेगळा आकार दिसून येते, वेगवेगळे शेप दिसून येतात. ही संरचना झाली, ही स्ट्रक्चर झाला, ह्या स्ट्रक्चरचा आकार, वेगवेगळे आकार दिसून येतात, पॅटर्न, आकृतीबंध दिसून येतात, त्याला आपण काय म्हणतो? रिव्हर पॅटर्न, ड्रेनेज पॅटर्न, है ना. जलनिस्सारण प्रणालीची अभिक्षेत्रीय रचना आणि आकार, spatial arrangement and form of a drainage system. नदी जी आहे मुख्य नदी आणि त्याच्या उपनद्या मिळून कशी दिसते रे बाबा, कोणत्या आकाराची, that is a pattern, है ना. प्रणालीमधील प्रवाहित भौमितिक रचना, geometric arrangement, getting the point, geometric arrangement. बघा आता हे एक अशी दिसते एक नदी प्रणाली, one river system is seen like this, अशी दिसते. कधी अशी दिसते, ही आहे मुख्य, ही जशी आहे मुख्य, आणि हे असे, हे इथून वेगवेगळ्या नद्या निघालेल्या आहेत, पॉइंट एकच दिसते, ओरिजिन एक आहे आणि वेगवेगळ्या नद्या निघालेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या दिसते आकार. हा आकार कुठला दिसतोय? सिस्टीम मधला. So drainage pattern is a structural aspect of a river system. काय आहे? स्ट्रक्चरल आस्पेक्ट म्हणजे spatial arrangement, geometric form of a river system. Concept clear झाला का दोघांचा? छोटासाच आहे, कॉन्सेप्ट क्लिअर झाला. अरे बरेच वेळा पॅटर्नले सिस्टीम म्हणतात आणि सिस्टीमले पॅटर्न म्हणतात. हा वेगळा, हा वेगळा. आता हे सिस्टीम एक्झॅक्टली काय पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू आणि पॅटर्न पण त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये. क्लिअर? लक्षात आलं का? कॉन्सेप्ट क्लिअर झाला? यस. आता पुढच्या व्हिडिओमध्ये काय पाहू आपण? सिस्टीम, त्याच्यानंतरच्या पॅटर्न्स, है ना. बनून राहायच्या, टिकून राहायच्या, पास व्हायच्या. मग ऑल the best.